हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mercenary. मर्सिनरीचा मराठीत अर्थ केवळ पैशाच्या लोभाने काम करणारा, पोटार्थी, बाजारू वृत्तीचा, भाडोत्री, लोभातून निर्माण झालेले किंवा भाडोत्री सैनिक होत आहे. मर्सिनरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His actions are entirely mercenary. दुसरा वाक्य आहे, They have planned to seize power with the aid of a group of mercenaries. तिसरा वाक्य आहे, She is interested in him for purely mercenary reasons. चौथा वाक्य आहे, He looks like a truck driver, but he is a mercenary soldier. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.